आज जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर ते जालना या मुख्य महामार्गावर प्रहार संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये शेकडोच्या संख्येने शेतकऱ्यांनी सहभाग घेत आंदोलन केलं होतं. या प्रसंगी आंदोलनकर्त्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध करत पत्ते उधळून त्यांनी विधानसभेत केलेल्या पत्त्याचा डावाचा निषेध केला आहे. चक्क महामार्गावर रमी डाव मांडत या शेतकऱ्यांनी हे आगळेवेगळे आंदोलन केलं आहे.
कृषीचा अभ्यास नाही असा मुख्य असा जर मंत्री या खात्याचा जर असेल जर, तर मग ह्या शेतकऱ्यांचं होईन तर माली वाली कोण आहे? तर या देशामध्ये जर 1965 साली भारताचे दुसरे पंतप्रधान जे लालबहादूर शास्त्री यांनी घोषणा केली होती प्रयागराजमधून, तर हे जय जवान जय किसान. अरे जय जवान हा अजून जय जवान तर झाला, तो सीमेत लढतो, पण किसान अजून जय झाला नाही. आणि इथं नेता जय जवान झाला असे म्हणण्याची वेळ आलेली आहे. आणि असे जर शेतकरी जर तुम्ही मंत्री जर करत असाल तर शेतकऱ्यांचे दिवस जय जवान होणे इतके कधी आहे? जय किसान होणार आहे.
काय मागणी आहे आपली?
आमची सातबारा कोरा शेतकऱ्यांना सरकारने दिलेला हा शब्द त्यांनी पाळावा म्हणून आम्ही चक्काजाम करतोय. आम्ही भगतसिंग अवतार घेतलेला आहे. आम्ही लोकशाही आता बंद केली, आम्ही भगतसिंगाच्या भूमिकेत.
जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याची
दुर्लक्ष करतो आणि अशा सरकारला घाम फोडण्यासाठी, अशा सरकारला त्यांची जागा दाखवण्यासाठी.
तरीही जागृत झाले नाही. त्यामुळे बच्चू भाऊंना आव्हान केलं, आज 24 तारीख रस्ता रोको. या सरकारला चेव येण्याकरताना सरकारनं शेतकऱ्याला जे घोषणा केली ती निवडणुकीच्या टायमाला, त्यावेळेस संपूर्ण कर्जमाफीची, ती संपूर्ण कर्जमाफी करावी यासाठी सातत्याने बच्चू भाऊ कडू सरकारच्या झाले 3 महिन्यापासून सातत्याने त्याचा एक पाठलाग करून एक आंदोलन करीत आहे. वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करून त्याच्या मागण्या मान्य करण्यासाठी हे केले. तरी हे सरकार निर्लज्ज सरकार, मंत्रिमंडळात मंत्री त्याचे पत्ते करतात पण शेतकऱ्याकडे कुठेही लक्ष देत नाही. बच्चू कडू भाऊ सारखे असे खंबीर नेते जर आज आपण संपून दिले तर उद्या या शेतकऱ्याला कोणी वाली राहणार नाही. त्यामुळे आम्ही जालना जिल्ह्या इथे औरंगाबाद चौफुली तिथे आम्ही रस्ता रोको करण्यात आला.
हिंदी में बताइए. दूसरा क्या? परत दुसरा कोण आहे?